आईला धाप लागली की काय घोड्यावानी पळती आज ग. उद्या लगीन झालं ना तर लगा मानावं लागेल नवऱ्याला तुझ्यासाठी.
मग तू सांग केला का?
हो मी बी आणि मी काय तुझा नवरा आहे काय?
हे नवरा, हे नवऱ्याचं पागट, ह्या बाळ्या, हे गंडा आणि हे कुडत आणि हे
चावटपणा करते काय? म्हणजे मग तू हसू नको सांगून ठेवतो मी. तू मागं होताल बघूया, तुला भारी पडेल म्हणजे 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 हात काढ, म्हणजे टकोरा गरम होत चाललं, म्हणजे डोसका गरम होत चाललं, म्हणजे म्हणजे
पडू दे भारी. नाही नाही, मला मेंढी होता आलं असतं तर बरं झालं असतं.
मग आता कोण आहेस? मेंढीच.
मग धर की मला हिच्यासारखं.
हे म्हणजे म्हणजे सोड भलता चावटपण करू नका सांगून ठेवतो तुला. तुझ्या बाला जाऊन सांगतो, चांगला धुडी धरून तुला.
माझ्या बाला कशाला, तुझ्या बाला सांग की, म्हणजे जमेल सारं.
म्हणजे आबाला आणि लग्नाचं बोंबला.
काय
तुला आबाचा स्वभाव माहित नाही वाटत.
काय खाईल काय मला त्यो?
खाईल अगं गिळील अख्खा.
हम्म
माग असं झालं होतं, एक मेंढरू दोन लांडग्याने धरलं.
काय होय,
हो, आणि एवढ्याच आबाने पाहिलं. काय झालं असेल?
वरडला असल.
नाही वरडला पण आबा नाही, लांडग
मग होय
कानाला धरून टकरून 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 मारलं ठार.
एकदम. अरे देवा.
आता बघ, तू आहेस फल्यार, मी आल्यार, मध्ये मेंढरू, आणि एवढ्यात आबा आला, काय होईल?
होय होय, काय होईल?
सदा काय चाललंय रे पोरानो?
आईला आबा आला वाटत, आता मेलो.
सदा, अरे आज गप का? बोल की.
अगं काय बोलल त्यो, नाकच कापले त्याचे.
तुम्ही गप राहावं, जेवताना माझ्या पोराला काय बोलू नका.
पोर हे पोर काय? अगं लगीन झालं असतं तर चार पोरं झाली असती बसा असा आणि म्हण पोर.
राहू द्या. सदा, अरे आज बोलत का नाही? बोल की.
आहे म्हणजे म्हणली,
हा हा, तुम्ही गप बसा.
अरे गप,
हा, बरं काय झालं?
मी बसलो होतो खडकावर, म्हणजे आली मागणं आणि म्हणली,
हा हा,
अरे गप की.
अहो तुम्ही गप बसा. बरं काय झालं?
मी बसलो होतो खडकावर, मागून आली.
हा हा,
ए बेसरम.
अहो तुम्ही गप बसा म्हणते ना वा. हा, पुढं काय झालं?
मी काय बोललो नाही, ती मागून आली आणि गपक्कन मिठी मारली.
हा. हा. मंजू ना
हो, म्हणजेच मिठी मारली आणि तोंड मोर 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 घ्यायला लागले.
या बया.
तर ग मी म्हणलं म्हणजे तोंड मागं घे, तोंड मागं घे, तरी मोर मोरच मोर मोरच घेते.
हा.
मी म्हणलं बघा म्हणजे लय मोर आली तर तुझ्या तोंडाला मिशा टोचत्यात. मला म्हणली तुझ्या आबाला मिशा आहेत का नाही?
हा.
मी म्हणलं आहेत.
हा.
मग काकूला टोचलेत का?
हाते मेल्या.
काय आबाच्या मिशा टोचलेत काय ग?
हा.
ए तुझ्या
ते तांब्या घेऊन कुठे गेला?
I am sorry Bhagwantrao. Bye bye.
Bye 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 bye.
Let's hope everything will be all right.
हे तुम्ही सांगू नका, गिराव. मला सहानुभूती दाखवत आहेत.
भगवंतराव, तू काळजी कशाला करते? समजा ठीक होऊन जाईल. परमात्मा आहे ना आपलं, ते ठीक करेल ना. तू मी जाते हा बाबा.
परमात्मा कडे जा, पाव बिस्कुट घेऊन जा. हजाम लेखात स्पेशालिस्ट म्हणे. मूर्ख मूर्ख.
अहो असं काय रागवत आहे?
मग काय आनंदानं नाचू, डॉक्टरांना पोराची परीक्षा होत नाही म्हणून?
हो म्हणायचे आपल्या मागल्या जन्मीचे.
अगं भोग एकच असतात इथे, जितके डॉक्टर तितके भोग लागलेत माग. नालायक. सलून काढा दवाखान्याचा सलून त्यापेक्षा. कोण आहे
Anything wrong, Daddy? What's wrong with you, Daddy?
हे डॅडी चानो? हजार वेळा तुम्हाला सांगितलं आहे, कॉन्व्हेंट नाही, marathi माणसाचं घर आहे, मराठीत बोलत चला. मूर्खांचा बाजार आहे सगळा.
What is a bazaar? अरे बाजार means market, market.
Get out you fool.
हे आमचे साहेब.
नमस्कार साहेब. बघू आपली नाडी.
आनंद आहे. अहो माझ्या कुठल्याही नाडीला काही झालेलं नाही. अहो रोगी आणि निरोगी मनुष्य सुद्धा ओळखता येत नाही ना.
ओळखतो अगदी बरोबर, फक्त चेहऱ्यावरून. तुम्ही थोडेसे अस्वस्थ दिसता, रोगी नसला तरी. बरोबर?
वैद्यराज, मी सांगितलं त्यांच्या मुलाबद्दल, त्याला तपासायचं आहे.
ठीक आहे, तपासतो. कुठं असतो मुलगा?
पाळण्यात असतो.
असू द्या असू द्या, म्हणजे लहान आहे.
कमाल आहे. अहो मोठ्या मुलाला पाळण्यात झोपायला आमची टाकी फिरली नाही अजून.
छे,
अहो असं कसं बोलताय?
राहिलं मी गप्प बसतो, तुमचं चालू द्या.
ठीक आहे, मी तपासतो.
हे पहा, प्रकृती अगदी खराब आहे.
अहो, हे सांगायला पाच स्पेशलिस्ट आले ते इथं. तुम्ही विशेष काय सांगितलं? त्याला काय झालं सांगा.
सांगतो, ऐका. दम्यासारखा हा विचित्र रोग आहे. बालरोग चिकित्सक संहितेत अगदी स्पष्ट उल्लेख आहे. दहा हजार मुलांच्या मध्ये चुकून एखाद्या मुलाला होतो. तुमचं दुर्दैव याला झाला.
हो, पण याच्यावर काही उपाय?
उपाय आहे एकच, त्याला बकऱ्यांच्या मेंढ्यांच्या वातावरणात ठेवा तरच सुधारेल, एरवी अशक्य.
आपण स्पेशालिस्टांनी
स्पेशालिस्ट गेले खड्ड्यात, त्यांचं मला सांगू नका. मी काय सांगतो ते ऐका. त्याला मेंढवाड्यात नेऊन ठेवा. त्यानं नाही सुधारला तर नाडी पाहणार नाही मी कुणाचीच. हो,
मेंढवाड्यात ठेवायचं म्हणजे?
मेंढवाड्यात ठेवायचं म्हणजे मेंढवाड्यातच ठेवायचं, गुरांच्या गोठ्यात नव्हे. समजलं?
पण हा कसला उपाय?
उपाय उत्तम आहे. करायचा असेल तर करा, आणि नसेल तर त्याला पोचवायची व्यवस्था करा. हो,
काय हो? तुम्ही कोण, वैद्यराज आहात का यमराज?
यमराज म्हणाला तरी हरकत नाही, पण उपाय हा एकमेव, अन्य नाही. आम्ही जातो. पंत, आम्हाला सोडा.
हो बर बर साहेब, ह्यांना मी बर
यांना पोचवा.
पोचवा नव्हे, मी सोडा म्हणालो.
बरं सोडा.
बरं सोडा सोडा.
चला.
काय?